वडगाव भागवत मागे यांनी फोन केला, तुमच्या शिवामध्ये चोर आले समजे.
हां.
मग त्यांनी फोन केल्यानंतर मी म्हणले पोलीस स्टेशनला फोन लावा आणि बोलून घ्या पोलीसची गाडी, मला आधी खात्री करावं काय. तर मग ते पांडुरंग वैताग्याला मी फोन केला, काय झालं नेमकं. तर ते म्हणले माझ्या चुलत्याला बाबूराव वैताग्याला चोरट्याने मारलं, डोकं फुटलं आणि दवाखान्यात घरला नेले.
अच्छा. किती माणसं होते साधारण?
मग तीन माणसं होते,
अच्छा. तर समजा मदतीला कोणाला इथे त्यांना येऊ शकलं नाही ऐनवेळेस रात्री किंवा आजूबाजूच्या लोकांना कळालं नाही?
नाही कळालं नाही त्यांना ना.
अच्छा.
तर त्यांचा पुतण्या गुड्डे साहेबाच्या तिथं ड्रायव्हर म्हणून आहे, ते रात्री बारा वाजता वाप गावाकडे जाऊ लागला ते.
अच्छा.
तर ती बाईला रोड जाऊ लागली, गावाकडे येऊ लागली.
अच्छा.
मग ते तिला थांबिलं, कमन पळेस कमन पळेस म्हणून. मग तिनं त्या पण आपल्या राजूभाऊ वैताग्याला सांगितलं, असं असं म्हणजे माझ्या नवऱ्याला मारलं म्हणली, डोकं फुटले, रक्तबंबाळ झाला आहे. मग ते तिथून ते परत इथं जागेवर आले. इथून मोटरसायकली बसून गुट्टे साहेबाच्या आखाड्यावर नेलं त्यांना. गुट्टे साहेबाच्या गाडीमध्ये पुन्हा घेऊन गंगाखेडला दवाखान्यात ॲडमिट केलं.
अच्छा. आता कशी तब्येत त्यांची?
तिथे टाके टाके मारून पुन्हा परभणीला घेऊन
एस पी साहेब एस पी साहेब काय म्हणले आल्यानंतर?
किती टाके पडले?
वीस वीस टाके पडले.
वीस टाके. चालतं. एस पी साहेबांनी आज सकाळी भेट दिली वाटतं. काय म्हणले एस पी साहेब?
सकाळी सकाळी आले ते, साडेपाचला आले ते, तपास चालू आहे.
अच्छा.
मग त्यांनी फिंगर स्क्वॉडचं ते श्वान पथक इथं आणलं आणलं होतं, ते तपास करून गेले इथून.
अच्छा. चालतं. बाकी आजूबाजूच्या गावात किंवा जे आखाड्यावर राहतात त्यांची काय भावना आहे म्हणजे तुमच्या कार्यक्षेत्रात?
म्हणजे आता दहशत झाली आणि त्यांना भीतीचं वातावरण झालं त्यांना.
अच्छा. अं, मला वाटतं साधारण वीस वर्षापूर्वी असंच घटना या भागात घडली होती.
वीस वीस वर्षापूर्वी नामदेव केरबा कांबळे म्हणजे आकड्यावर मारत खलास, जागेवरच खलास झालं ते, त्याला जागेवरच मरत झालं, जागेवरच म मयत झालं ते.
मारहाणीमध्येच. चाल
तेव्हापासून आता वीस वर्षापासून आता ही दुसरी घटना आहे.
चालतं. अं, ह्या रात्री इथे जे झोपले होते त्याच्यात हे चिरंजीवी होते वाटतं त्यांचे, इथे आहेत का?
ते तिघंजण होते, नाही ते सोबत जो परभणीला आहेत ते.
काय घटना कशी झाली, काय सांगाल त्याबद्दल?
अति दुर्दैवी घटना झाली साहेब इथं. सा प्रशासनानं मस्त लवकर प प्रयत्न केले संपूर्ण हे करण्याचे, परंतु अशा मोकार लोकांना नाही का पटकन जेवढं होईल तेवढं आळा घालण्याचे प्रयत्न करावं प्रशासनानं, कारण की भीतीचं वातावरण आहे इथं. लेडीज भरपूर आमच्या शेतांना हिंडत्यात. आताच चार दिवसाखाली आमच्या इथं एक शेतीमध्ये माणूस जाऊ लागला, असा एमला आलेला सकाळी सकाळी, ते सकाळी सकाळी खिसे चापणी वगैरे हे ते केलं त्यांनी. असे बरेच असे प्रकार घडायला लागलेत आमच्या ह्या रोडवर परळी गांखेडवर.
म्हणजे याआधी सुद्धा अशा घटना झाल्या आहेत तिथं.
हा, बरेच प्रकार घडायले या महिन्यामध्ये, तीन चार प्रकरणं झालेत आमच्या गावामध्ये.
मग पी आय साहेब काय म्हणले सोनबाई, म्हणजे तुमच्या हद्दीतले पी आय साहेब काय म्हणले याबद्दल?
त्यांनी काय इथे येऊन तपासणी वगैरे ते संपूर्ण केली, संपूर्ण काय एरियाची. बाकीचं काय आम्हाला काही बोलले नाहीत अजून.
बरं, मग तुमची मागणी काय सर्व गावकऱ्यांची समजा एक अ, प्रशासनाला?
हां, आम्हाला एवढंच म्हणणं आहे, साहेबांनी संपूर्ण सब ह्या संपूर्ण या एरियाचं लक्ष करून कोण कुठे हिंडायलेत काय ह्याची प्रक्रिया करून संपूर्ण ह्याला हे करावं ते साहेबांनी.
अच्छा, म्हणजे एकंदर भीतीचं वातावरण सर्व गावामध्ये आहे.
प्रत्येक जणाला भीतीचं वातावरण झालंय साहेब. शेती संपूर्ण रोडच्या कडीला असल्यामुळं प्रत्येक बाया माणसं लेकरं बाळं संपूर्ण वागणारे आहेत, शाळेत लेकरं जाणारे आहेत. लेकराच्या अंगावर बी कधी पण दागिने उली ते असतेच माणसाला, लेकराला काय केलं हे केलं त्याची भरपूर भीती झाली ना गावामध्ये प्रत्येक प्रत्येकाला. आता कुठं काय कोणत्या गोष्टी करावं का नाही असं बाया माणसाला एकट्याला धाडायची संपूर्ण भीती वाटायला लागली संपूर्ण रोडच्या कडीनं.
बरोबर. एकंदर सध्या आता म्हणजे अं, सर्व आता शेतीचं पीक उभं आहे आणि अशामध्ये भीती वाता असेल तर मग शेतामध्ये कोण राहणार आहे हे पण प्रकार आहे ना.
हा, आणि एकट्या माणसाला बाया माणूस एकटे काम करायचं ते कसं करणार इथून पुढे, असे संपूर्ण भीती निर्माण झाली समती गावामध्ये टोटल.
मध्ये ना.
तर प माझ्या हिशोबानं प्रशासनाने एवढी दखल घ्यावी, हे जे हिंडणारे जे लोक आहेत का त्याच्याकडं काळजीपूर्वक असे लक्ष द्यावं त्यांच्याकडे.
अं, झालेली जी घटना आहे त्यांचे हे चिरंजीव आहेत, तर काय काय झाला काल प्रकार?
मी नव्हतो ना इकडं.
नाही पण म्हणजे काय नेमकं एकंदर तुम्हाला काय समजलं किंवा काय माहिती भेटली?
काय मग मला एक वाजता फोन आला आणि पुन्हा म्हणले ते हे काय ते ते आकड्यावर चोरी झाली असं.
बरं, वडिलांना खूप मारलं असं समजलं
हो साहेब,
अच्छा.
आणि अं, काही तुम्हाला शब्द दिला असेल ना या म्हणजे अं, पोलिसांनी वगैरे काही असं काही?
मी नव्हतो साहेब, पुन्हा आलो सकाळी.
करू म्हणले.
बरं बरं, हां ठीक आहे.